ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
तुम्ही मते दिला म्हणजे मालक नाही झालात. अजित पवार नेहमीच वादग्रस्त बोलतात, परंतु मधल्या काळामध्ये ही वादग्रस्त वाक्य कमी झाली होती. आज बोलता बोलता अजित पवारांनी पुन्हा मतदारांना असाच एक प्रश्न विचारला. अजित पवार मेडदमधील भाषणात बोलत असताना काही लोक निवेदन देत होते. भाषण सुरू असतानाच अजित पवार निवेदन वाचत अधिकाऱ्यांना बोलवून ही कामे हातवेगळी करत होते आणि अधिकाऱ्यांना यामध्ये लक्ष घाला अशी सूचना करत होते. याच दरम्यान एका कार्यकर्त्याने बरीच महिने झाली ही कामे झाली नाही असा धोशा लावला. त्यानंतर दुसऱ्याही कार्यकर्त्याने त्याच्या सुरात सूर मिसळला. हे पाहून काहीसं चिडलेल्या अजित पवारांनी चेहऱ्यावर तसा आव न आणता एक वाक्य वापरले, ते म्हणजे तुम्ही मते दिले म्हणजे मालक नाही झालात, असे अजित पवार म्हणाले आणि पुन्हा शांतता पसरली. गेल्या काही दिवसांपासून राष्ट्रवादीचे दोन्ही गट एकत्र येणार याची चर्चा सुरू आहे. अद्यापही ना अजित पवारांनी याला दुजोरा दिला ना शरद पवारांनी. मात्र राष्ट्रवादीचे आमदार खासदारांमध्ये चर्चा सुरू आहे. आज बारामतीत अजित पवारांनी पुन्हा नेहमीचाच राग आळवत लोकसभेच्या वेळी लोकांनी जे फसवले त्याची नाराजी थोडीशी जाहीर केली. पण तरीदेखील त्यांनी त्यांना मतदान दिले काय आणि मला मतदान दिले काय, शेवटी ताटात पडले काय आणि वाटीत पडले काय, असं म्हणत राष्ट्रवादीच्या दोन्ही गटांच्या मनोमिलनाचे संकेत दिले. अजित पवारांना यातून नेमकं काय सांगायचंय असा प्रश्न उपस्थित होतोय आणि त्यापेक्षा अप्रत्यक्षरित्या अजित पवार हे दुसऱ्या गटालाही सामावून घेण्याचा प्रयत्न करत आहेत का असा देखील प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतोय.
करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत.